आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. सोनपेठ तालुक्यातील वडगाव स्टेशन येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात पशुसंवर्धन पंधरवडा अंतर्गत पशुरोग निदान शिबीर आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी दवाखान्यात ठेवण्यात आले होते. स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण करून शिबिरात आलेल्या पशुला जनतेचा जंत निर्मूलन औषध, वंध्यत्व निवारण, गाई म्हशीमधील उपचार, लंपी आजारावरील लसीकरण करण्यात आले. यावेळी डॉक्टर पोटभरे यांनी पशु आजारांवर योग्य सल्ला नागरिकांना दिला. यावेळी अशोक परी, मधुकर नरवटे, रामेश्वर बचाटे, सुभाष बचाटे, सुभाष खुरपे, सुमेध वावळे, माऊली जाधव, अंकुश बचाटे आदी उपस्थित होते. शिबिरात दीडशेहून अधिक पशूंना लसीकरण करण्यात आले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.